तर बघा, आता आम्ही आलोय कुठं? राणीच्या बागेत आणि एंट्री आमची झाली आहे मस्तपैकी. आता काय काय बघू, तुम्ही पण बघा. एवढी खुश आहे ही, एकदम खुश. आणि तुम्हाला मेन सांगू, ज्या व्यक्तीनं आपल्याला दाखवायला आणलेला त्याच व्यक्तीनं कधी बघितलं नव्हतं. का आला नव्हता एवढ्या जवळ? असं जोरात तिथं आवाज यावा आपल्या पब्लिकला.
आलंच नव्हतं. पोरा पण बोलले मला, कधीच नाही बोलले की चला चला.
त्यांनी येऊन बघून जात असतील दादा.
नाही, ते पण नाही आले ते.
होय, पण ते प्राणी कुठं आहेत नेमके?
मग असतील ना पुढे.
असतील.
एंट्री आहे फक्त.
तर चला. बापरे, अस्वल, हत्ती, सिंह, लांडगा, बिबट्या इकडं आहे म्हणे सगळे, तिथं लिहिलंय तसं. आता चला राणीच्या बागेत मग. बघा, नाही चालत आहे त्यांचं, पण आपलं व्हिडिओ काढायचं आहे ना आपल्याला. ते त्यांचं झालं की फोटो काढू आपण तुमचा. थांबा इथंच. ए आर्यन, ये की फोटो काढू.
काका.
अस्वल आहे तिथं झोपलाय तो, काय आम्हाला बघना पण बाबा. आणि आम्ही तर आलोय बघायला त्याला आणि तोच आम्हाला बघना. रस प्यायला ये म्हणलं माय, तो काय येत नाही. त्रिशा बघ तो भालू रे, बालू नाही.
बालू.
सगळे बारके पोरं भालू भालू म्हणून ओरडत्यात. त्या भालूला सुस्ती आली, तो काही उठना, खाऊन पिऊन एकदम पडलाय जोरात. ए इथं चला रे, तिथं मोगली जवळ तुमचा फोटो काढू या की. अरे ते तिकडे बघू, पण तिथं नको काय मग. चला पुरा परत इथं नाही येऊ शकत आता. गेला तर गेला, सीन गेला आता तो. तो काय जाऊ द्या, बघितलं रे. चला ए पूजा चल. तो भालू सुस्तावलाय दादा, त्याला लय खायला दिला असेल ना. हमारी जान तो इधर बसते. काय खातय, काय खातय? केळी खातय, काय काय फळ वगैरे खात असेल. काय काय खातो असेल? फळच खात असेल. हे काय दगडापासून बनवलंय की दगडाचा रंग दिलाय? मोगली तिथं होता, चल म्हणलं की थांबला नाही ना. आता चल पुढं. त्यांना म्हणतोय बरं का, हो दादा यात काय आहे? बघा, तिथं वाघोबा पण झोपलेला आहे. सगळे प्राणी इथं झोपलेलेच आहेत बघा.
अरे वो देख ना, वो देख सोया है, देख सोया है वो उधर.
सगळेच प्राणी झोपल्यात. मी काय म्हटलं, इथं असे भरपूर लोक आहेत ना. मी बोललो आता तो भालू झोपला होता, आता इथं हा वाघोबा झोपलाय, आता आपली झोपायची वेळ आली. हसायच लागले सगळे. चला दुसरं बघू. ए चला आर्यन, तुम्ही बघितलं ना वाघ? वाघ पण बायको समोर बिल्ली बनतो.
ते फिरायला पाहिजे हो दादा, तेव्हा मजा येते बघण्यात, बरोबर की नाही? आणि ते टीव्हीत बघतोय आपण तसं ते फील होतोय. हे काच मध्येच आहे ना. हे बघा, यात मासे असतील. वाघाच्या गोष्टी. ते बघा पानघोडा. आणि प्रत्येक प्राणी झोपलेला तर दिसतोय, नाहीतर मग पाण्यात डुबलेला तरी दिसतोय. ते काय आपल्याला बघायला भेटना, पण अशा प्रकारचा असतोय पान घोडा. हे फोटोत दिसतोय तसा. ते बघा, पोरं एकदम जाम खुश आहेत. खुश आहे ना आर्यन? हो हा. बाहेर निघतात काय ते? होय दादा, पाण्याच्या बाहेर. हे असे एक दोन एक दोन एक दोन प्राणी ठेवलेले असतात काय सगळ्या प्रकारचे? होय दादा, चावत असतील. चला पुढचं नेक्स्ट. बापरे, किती मोठी बिल्डिंग आहे. बा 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 बा, याचा टोक सुद्धा बघायला मान दुखायला लागली. खूप पब्लिक आहे, गच्च पब्लिक आहे गच्च. पण प्राणी तसा रिस्पॉन्स भेटे ना जसा आपल्याला हवाय. झोपलेले लपलेले तसेच आहेत. आता इथं पण काय तर आहे बरं काय, ते का आहे मला पण अजून माहीत नाही, बघतोय मी. का आहे तो, का आहे तो, नाव काय तर बघा ना तिथं लिहिलेलं असतं. तसाच आहे, तोच आहे, पानघोडाच आहे. अजगर आहे काय मगर? ऍक्च्युली तो का आहे ते आम्हालाच माहीत नाही, म्हणजे तुम्हाला तरी काही दाखवून उपयोग असं झालंय. आहेत माकड. हाय हॅलो, ओ भाऊ, ओ भाऊ, ब्रदर. पोरं बघा कत. चिव. हे काय आपण आपल्याकडं पण दिसणारा प्राणी आहे हा. कुठं बघतोय ग? ते बघा जोडी तिथं वा बघायला वा. हे माकड तोंडे. पूजा, तुझी बहीण बसली तो, तुझी बहीण.
छोटी बहीण तुझी. चल.
माकडं ते तिकडं.
कुणीकडे आहे आता परत काय? आता त्रिशा म्हणायला लागली मी उतरते खाली. खुश झाली नाही आता ती. बघा काका काका करून परत त्यांच्या माग माग पळतात. दादांची खूप इच्छा होती हे दाखवायचं आम्हाला सगळ्यांना, म्हणजे पोरांना वगैरे, पण काय मला इंटरेस्ट आला नाही बरं काय. दादाला पण तसंच, दादा पण म्हणतात मला पण नाही खास वाटलं म्हणून. कारण कसं आहे माहिती आहे का, वाघ बघायला आलो वाघ झोपलेला, तो अस्वल बघायला गेलो तो झोपलेला, ते पानघोडे बघायला गेलो ते पाण्यात बुडलेले, माकडं काय ते आमच्याकडं पण असत्यातच. मग असं नवल असं काही बघायला भेटलंच नाही ना. आता कुठं ते साप वगैरे असतील तिकडं जायचंय ना. इथं जरा दिसलं बाबा बघण्यासारखं, हरणं वगैरे आहेत. हे बघा, आईला हे हरिण एवढी मोठी आहे, मला आश्चर्य वाटायले. तो वेगळा प्राणी आहे की काय हा? हा तेव्हा बारशिंगा भिंगा काय काय. इथं जरा बरं वाटलं बघण्यासारखं, छान म्हणजे जरा व्यवस्थित वाटलं हा प्लेस. पण तो का आहे ते मध्ये काय खात्यात, कुठं गवत आहे त्यांना खायला, कुठं तेवढंच गवतात थोडीच पोट भरते, तिकडं असेल दुसरीकडं. सेम हा किती लट्टच्या लट्ट आहेत ना. आपल्याकडं पण हरणं असतात, पण हा मी वेगळाच बघतोय हा समोरचा मॉडेल. हा चला दादा बोलवत्यात पुढं. पेंग्विन ते बघा, वाव काय मस्त आहे ते. ते त्यांना थंड लागतं ना वातावरण. पेंग्विन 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 र, पेंग्विन, पिंगिंग नाही र, पेंग्विन. दादा हे खूप छान, जसं आपण मध्ये आलो ना, हे आवडलं बाबा आपल्याला, एकदम झकास.
हे एकदम थंड असेल आतमध्ये.
ते दगडा माग लपल्यात, कसे चलत्यात डुगू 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 डुगू. वाव डुगू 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 डुगू. त्रिशा पेंग्विन पाण्यात एखादा पोवत नव्हता ना दाखवला.
-.
आतमध्ये हे बाहेरून आणलंय काय?
हा, हे बाहेर.
त्यांना थंड नसलं की मग ते चालत नाही. बघितलं आम्ही पेंग्विन. येस भैया.